जेव्हा आम्ही फील्डवरती जातो ना, तेव्हा आम्हाला असं दिसते की आपले जे दिव्यांग मुलं आहे त्यांना त्यांचे आई वडील शाळेला पाठवतच नाही किंवा पाठवत असेल ना तर त्यांची परफॉर्मन्स खूप मागे राहतात. Learning disability, intellectual disability, this is a reality. अशी जी मुलं आहे ना त्यांच्यासाठी एक वेगळी यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे. BRC, आपण ब्लॉक रिसोर्स सेंटर किंवा गट संसाधन केंद्र असं म्हणू शकतो, असे आपल्याकडे यंत्रणा आहे. तर मी प्रत्यक्ष एकदा व्हिजिट केली BRC सेंटरला की तिथे काय परिस्थिती आहे, काय शिकवतात. तर माझं लक्षात आलं की हे जे BRC centres आहे तिथे कुठल्याही प्रकारचं शिक्षण ॲक्टिव्हिटी तशी काही होत नाही, तिथे वॉशरूम्स नाही, तिथे इक्विपमेंट्स नाही. आणि मग आम्ही हे मिशन आत्मनिर्भर अशा एक उपक्रम हाती घेतला. त्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं की आम्ही पूर्ण जिल्ह्याभरात प्रत्येक तालुक्यामध्ये असे एक सेंटर, दिव्यांग सेंटर उभा करूया, त्याच्यामध्ये आपले जे ग्रामीण भागातील मुलं आहेत त्यांना आई वडील पाठवू शकतात. तर तिथे आम्ही प्रथम फाउंडेशन जे आहे त्यांच्यासोबत टायअप केला, एम्पॅथी फाउंडेशन आता आमच्यासोबत टायअप करत आहे. तिथे आम्ही फिजिओथेरपिस्ट, ऑक्युपेशनल थेरपिस्ट आणि जे काही स्पेशलाइज्ड विशेष शिक्षक असतात, जे हिअरिंग इम्पेअर्ड, व्हिज्युअली इम्पेअर्ड आणि मेंटल रिटार्डेशन MR म्हणतो, यांचे मुलांच्या जे शिक्षण देऊ शकतो असे शिक्षक उपलब्ध असतात. आणि याच्यासाठी आम्ही जिल्हा स्तरावर एक वेगळा सेंटरसुद्धा उभा केला आहे, डिस्ट्रिक्ट रिसोर्स सेंटर. हे एक वेगळी संकल्पना आहे की मुलं जे आहे त्यांना एक फ्रेंडली एन्व्हायरमेंटमध्ये कसं शिकू शकतो.
मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपी दिल्या जातात या ठिकाणी. यामध्ये physiotherapy, speech therapy, occupational therapy असे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ आम्ही मुलांना देतो. नाशिक तालुक्यामध्ये आम्ही एका प्रायव्हेट थेरपिस्टला अपॉइंटमेंट केलेले आहे. त्यांच्यानुसार आमच्याकडे महिन्यातून 2 वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपी दिल्या जातात मुलांना. दर महिन्याला 2 वेळा 15-15 दिवसाने थेरपीचं शिबिर आयोजित केलं जातं. आणि या थेरपीच्या शिबिरामध्ये नुसतं मुलांनाच नाही तर त्यांच्या पालकांनासुद्धा थेरपीचं मार्गदर्शन केलं जातं की त्याच पालकांनी घरी गेल्यानंतर मुलाकडनं कशा पद्धतीने ती थेरपी करून घ्यायची आहे, या प्रकारचं आम्ही इथे प्रशिक्षण दिलं जातं. एवढंच नसून आमच्या तालुक्याचे सर्व विशेष शिक्षक त्या पालकांचा कंटिन्यू फॉलोअप घेत असतात की पालकांनी त्या मुलांना ते प्रशिक्षण दिलं की नाही किंवा त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारच्या जर अडचणी वेगवेगळ्या प्रकारच्या येत असतील तर त्याच्यावरती आम्ही ऑनलाईनसुद्धा मार्गदर्शन माझे विशेष शिक्षक सगळे करतात. नाशिक जिल्हा परिषद CEO माननीय डॉक्टर आशिमा मित्तल मॅडम यांच्या स्वयंप्रेरणेने निर्मित झालेला मिशन आत्मनिर्भर हा जो उपक्रम आहे तो CWSN विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला लाखमोलाचा ठरलेला आहे.